सुस्वागतम. इयत्ता पहिली, विषय मराठी. चित्र बघ, वाक्य लिही, वाच. बघा मुलांनो, आपण आता अक्षर वाचायला शिकलो, लिहायला शिकलो. त्याच्यानंतर आपण शब्द वाचायला शिकलो आणि लिहायला शिकलो. त्याचप्रमाणे आता आपल्याला वाक्य लिहायला शिकायचं आहे आणि वाचायलाही शिकायचं आहे. तर बघा, आता हे कशाचं चित्र दिसत आहे? तर आंबा. मग आपल्याला वाक्य कसं लिहिता येईल की हा आंबा आहे. आता पुढील चित्र बघा, कशाचे चित्र दिसते? घराचे. मग घरावरून आपल्याला एक सुंदरसं वाक्य तयार करता येईल, ते आता आपण इथे लिहूया. हे माझे घर आहे. पुढील चित्र आहे बसचे. मग आपले पुढील वाक्य ही बस आहे असे लिहिता येईल. आता चित्र आपल्याला पतंगाचे दिसत आहे. मग यावरून वाक्य हा पतंग आहे असे लिहिता येईल. पुढील चित्र आहे हरिण. हे हरिण आहे असे यावरून हे वाक्य लिहिता येईल. आता सर्वात शेवटचं चित्र राहिलेलं आहे. हे चित्र आपल्याला सदाफुलीच्या फुलाचं दिसत आहे आणि आपले वाक्य तयार होणार आहे, हे सदाफुलीचे फूल आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.